महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी समर्थकांकडून शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी. भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी जमिनीच्या वादातून महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या गोळीबारात महेश गायकवाड यांना सहा गोळ्या लागल्या. गंभीर जखमी झालेल्या महेश गायकवाड यांच्यावर ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. महेश गायकवाड यांना रुग्णालयातून आज डिस्चार्ज मिळणार आहे. सायंकाळी महेश गायकवाड हे कल्याणमध्ये दाखल होतील. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी समर्थकांकडून आज सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळपासूनच जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. शहरात जागोजागी बॅनर लावण्यात आलेत. यामधील टायगर अभी जिंदा है या आशयाचे बॅनर सगळ्यांचेच लक्ष वेधून घेत आहेत.
खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे आमच्याकरता. आज सहा गोळ्या झेलून माणूस आज जिवंत आहे. आज जिवंत असण्यामागचं कारण एकच आहे, आजपर्यंत त्यांनी जे कार गरिबांकरता कार्य केलेलं आहे, विद्यार्थ्यांकरता कार्य केलेलं आहे, ज्येष्ठ नागरिकांकरता कार्य केलेलं आहे, त्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन आज माणूस जिवंत आहे आणि तो माणूस आपल्या इथे आज सर्वांची पुन्हा सेवा करण्याकरता आज आनंदाच्या वातावरणात सर्व चाहते कार्यकर्ते त्यांना आणायला गेलेले आहेत. त्या आनंदाच्या त्याच्यात उत्साहात तो आज माणूस आपल्या पुन्हा आपल्या कल्याण नगरीमध्ये सर्वांची सेवा करण्याकरता पुन्हा आज इथे येत आहे.